यांचे स्वागत निखिल भाऊ बोभाटे करतील अशी मी विनंती करतो. माननीय चंदूभाऊ चांदोरे गट यांचं स्वागत अरुण भाऊ रोकडे करतील अशी मी विनंती. निळकंठ भाऊ गलाट यांचं स्वागत छोटू टेम. यानंतर निळकंठ भाऊ गलाट यांचं स्वागत सुशील लहाने करतील अशी मी विनंती. योगेश भाऊ धांदे नगरसेवक यांचं स्वागत संदीप पचकटे करतील अशी मी विनंती. यानंतर स्वागत गीत होणार आहे. स्वागत गीत श्रीमती ज्योतिताई चिवा.
करू स्वागता, मिळे जीवनाला इथे धन्यता, मिळे जीवनाला इथे धन्यता. जनांचा इथे धुंद मेळा घडे, जनांचा इथे धुंद मेळा घडे, श्रुती व्यापुनी चालल्या सुस्वरे, श्रुती व्यापुनी चालल्या सुस्वरे. अशा या श्रुतीनी करू स्वागता, अशा या श्रुतीनी करू स्वागता, मिळे जीवनाला इथे धन्यता, मिळे जीवनाला.
धन्यवाद. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यानिमित्त आपण सर्व बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री घोडे सर, प्रमुख अतिथी, प्रमुख वक्ते, तसेच सर्व समाज बांधव, या कार्यक्रमाचा उद्देश हा एकच आहे की माता अहिल्यादेवींचा जो राजकीय प्रवास, धार्मिक प्रवास, सहिष्णुता आणि समाजोपयोगी केलेले कामे हा इतिहास आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावा आणि पूर्ण भारतामध्ये आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साधून प्रत्येक शहरामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हेच औचित्य साधून आज आपण सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माता अहिल्याच्या जीवनावर भाष्य करण्यासाठी व्याख्याते आपल्या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, ते आपल्यासमोर सर्वस्वी स-, मार्गदर्शन करतील. कार्यक्रमाचं थोडक्यात प्रस्तावना इथे संपली आहे. धन्यवाद.
यानंतर आपल्या कार्य यानंतर आपण प्रमुख जो वक्ते आहे आपण त्यांचं भाषणाला सुरुवात करू, व्याख्यानाला. त्या अगोदर मी आपल्या ही कार्यक्रमात जे पत्रकार बंधू आमचे प्राध्यापक वानखडे सर त्यांचं अनावरण स्वागताचा कार्यक्रम राहून गेला, त्यामुळे मी शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करतो आणि माझ्यामुळे थोडी चुकी झाल्यामुळे मी दिलगिरी माझी व्यक्त करतो. त्यानंतर आपले प्रमुख वक्ते हे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो व्याख्यान.
भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. कदंबनगरीचा आराध्य दैवत भगवान श्री चिंतामणी आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या वारसदारानं हे स्वप्न आपल्या खांद्यावर घेतलं आणि आपल्या स्वराज्याची धुरा अटकेपार पोचवली ते धर्मवीर संभाजी महाराज, ज्या माऊलीने या आपल्या स्वप्नाला स्वप्न दाखवलं ती राजमाता मासाहेब जिजाऊ आणि आपण ज्या विचारांचा जागर करण्यासाठी आज या सभागृहात जमलेलो आहोत, आपल्या भारताचा स्वर्णिम इतिहास पाहताना आपल्या समोर अनेक राजे महाराजे आणि महाराण्या येतात, पण या सगळ्यांमध्ये आम्ही दोन नाव प्रकर्षानं घेतो. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, जो जो राजा सिंहासनावर राजा म्हणून बसला आणि समाजानं रयतेनं त्याला महाराज बनवलं. आणि दुसरं नाव म्हणजे त्या म्हणजे महाराणी अहिल्यादेवी, ज्या अहिल्यादेवी सिंहासनावर महाराणी म्हणून बसल्या पण रयतेनं त्यांना मातृत्वाचा दर्जा दिला, राजमाता केलं. त्या राजमाता अहिल्यादेवी यांची आपण तीनशेवी जयंती साजरी करण्यासाठी या सभागृहात जमलेलो आहोत. आज या विचारांचा जागर करताना, या विचाराच्या व्यासपीठावर उभं असताना प्रथमतःच विशेषतः मी आयोजकांचे आभार मानतो, कारण की पूर्ण महाराष्ट्रभर व्याख्यानासाठी फिरत असताना बऱ्याचदा मनात वाटून जातं की आपलं गाव कधीतरी सुटते, पण यानिमित्त ती खंत पूर्ण झाली. आणि ही खंत पूर्ण होताना ज्यांनी आमच्या पाठीवर संस्काराचे धडे दिले आणि आमच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली ते आमचे आदरणीय घोडे सर, मंचावर उपस्थित माननीय चंदूभाऊ, माननीय ग्रामसेवक साहेब, माननीय माधुरीताई आणि समस्त समाज बांधव, तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं आजची ही शिवसेवा प्रभू श्री चिंतामणींच्या चरणी समर्पित करतो.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या देशामध्ये स्वर्णिम इतिहासाचा काळ पाहिल्यावर आपल्या समोर जे काही नावं येतात त्यामधलं एक नाव म्हणजे अहिल्यादेवी. आणि या अहिल्यादेवींच्या उभ्या पुऱ्या आयुष्याचा आपण अभ्यास केल्यानंतर आपल्या समोर लक्षात येतं की अहिल्यादेवींनी केलं तरी काय, अहिल्यादेवींनी केलं तरी काय. एकतीस मे एकतीस मे सतराशे पंचवीस साली आजच्या अहिल्यानगर या गावामध्ये चौंडमध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि माणकोजी शिंदे यांच्या घरामध्ये एक कन्यारत्न जन्माला आलं आणि या कन्यारत्नाच्या तेजानं सबंध आसमान उजळीत झालं. हे आसमान उजळीत होताना या सगळीकडे अहिल्याच्या तेजाचा प्रकाश पडत असताना अहिल्येवर संस्कार होत होते. ते संस्कार म्हणजे धर्माचे, ते संस्कार म्हणजे नीतिमत्तेचे, ते संस्कार म्हणजे राजकारणाचे, ते संस्कार म्हणजे राष्ट्र राष्ट्रप्रेमाचे. सर्वप्रथम राष्ट्रभावना ही अहिल्याला अहिल्याच्या घरामध्ये तिच्या वडिलांकडनं प्राप्त झाली. या जडणघडणीमध्ये आणि आपल्या मृदू स्वभावानं, आपल्या प्रेमळ स्वभावानं अहिल्या सगळ्या चौंड गावाची लेक झाली. अहिल्याचं शिक्षण सुरू होतं, पण हा काळ बराच हलाखीचा होता. घरात घरातल्या स्त्रीनं चूल आणि मूल पाहावं, पण मानकोजी शिंदे यांनी आपल्या पोरीसाठी काहीतरी वेगळा विचार केला आणि वेगळा विचार करता अहिल्यादेवींचं शिक्षण सुरू झालं. दिवसामागं दिवस गेले, लहानाची अहिल्या आठ वर्षाची झाली आणि ही आठ वर्षाची झालेली अहिल्या एके दिवशी मंदिरात उभी होती. सेवेकरांची सेवा चालू होती, येणाऱ्या जाणाऱ्यांना नमस्कार चमत्कार चालू होता. त्या महादेवाच्या मंदिरामध्ये भजन आरत्या चालू होत्या आणि त्याच भजन आरतीच्या वेळेमध्ये लखोजी सरसेनापती मल्हारराव होळकर यांचा ठाण या चौंड गावामध्ये पडतो आणि हा ठाण चौंड गावामध्ये पडल्यानंतर त्यांच्या नजरेस अहिल्या पडते. ही बाल अहिल्या पण अतिशय चंचल, प्रत्येकाला प्रत्येकाच्या हिशोबाने आपल्या आपल्या मातृत्वानं ही आठ वर्षाची अहिल्या प्रत्येकाला सांभाळत होती, भुकेल्याला अन्न देत होती. हे अन्न देणारी अहिल्या मल्हाररावांच्या नजरेस पडली आणि अहिल्याची खबर बात काढायला मल्हाररावांनी सुरुवात केली आणि माहीत पडलं की ही मानकोजी शिंदेची लेक आहे. तुरंत तुरंत मालकोजी शिंदेंना निरोप पाठवला आणि मालकोजींसोबत पुढल्या बोलणी सुरुवात झाली आणि मालकोजींना निरोप पाठवलाय की मालकोजी, आम्ही आमच्या ख-, खंडोजींसाठी तुमच्या, तुमच्या पोरीचा हात मागतोय. मालकोजींना हे ऐकून ऐकून आनंद झाला आणि, आणि ही चौंडची कन्या मल्हार घराण्याची राजवधू झाली. ही राजवधू झालेली अव-, अवघी आठ वर्षाची अहिल्या ही मल्हार मल्हारराव होळकरांच्या घरामध्ये नांदू लागली. या मल्हारराव होळकरांनी काय करावं? मल्हारराव होळकरांनी एका सुनेवर पित्याप्रमाणे प्रेम करावं. हे जगात एकमेव उदाहरण सापडते. आपल्या सासऱ्यानं आपल्या सुनीवर लेकीप्रमाणे प्रेम करावं आणि तिची जडणघडण लेकीप्रमाणे करावी. मल्हारराव होळकर म्हणजे काय? मल्हारराव होळकर म्हणजे संघर्ष, मल्हारराव होळकर म्हणजे त्याग, मल्हारराव म्हणजे मल्हारराव म्हणजे उत्कृष्ट राजनेता, मल्हारराव म्हणजे पराक्रम. या पराक्रमाच्या शाळेमध्ये अहिल्याचं शिक्षण सुरू झालं आणि अहिल्याचं शिक्षण सुरू होताच अहिल्याला राजकारणाचे धडे गिरवण्यात आले, अहिल्याला राजकारणाचे धडे गिरवण्यात आले. अहिल्याच्या समोर नीतिमत्ता, राजनीती, धर्मकारण, राष्ट्रकारण हे शिकवण्यात आलं. अहिल्याला घोड्यावर कसं बसावं, दांडपट्टा कसा चालवावा, तोफ कशी कशी पेटवावी आणि रयतेचा न्याय कसा करावा हे मल्हाररावांकडनं अहिल्याच्या पाठीवर पडणारी कौतुकाची थाप होती. ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारे माणसं असतात त्या समाजातलं लेकरू कुठंतरी मोठं नाव करते. आणि आजचा सोहळा आजच्या समाजातल्या आपल्या प्रत्येक पोराच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणारा सोहळा आहे. आणि या कौतुकेच्या थापेतनं हळूहळू अहिल्या मोठी होत होती. अहिल्या अहिल्या आलेली राजदरबारातला एक एक खटला चालवत होती, आपला न्याय देत होती. आणि आलेला एक एक खटल्याचा न्याय पाहिल्यानंतर अहिल्याचं या होळकर राज्यामध्ये एक वेगळं न्यायप्रस्थ सुरू झालं. आणि प्रत्येक